नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी नाही घेऊन आलेली, खूप फायद्याचा असा व्हिडिओ आहे. हा तुमच्यासाठी फायद्याचा आहे, माझ्यासाठी झालेला आहे फायदा, त्याच्यामुळे मी की माझ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करावा, तर म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे मैत्रिणींनो. तर एक चाळीशीच्या वयानंतर आपल्या चेहऱ्याला भरपूर असे प्रॉब्लेम तयार होतात, सुरकुत्या पडतात, कोणाच्या डोळ्याखाली काळं होतं आणि होटांच्या दोन्ही साईडला आपलं काळं होतं आणि ओपन पोर्स भरपूर येतात, काळं वांग म्हणजे वांग बोलतात, दोन्ही साईडने गालावर येतात ते. भरपूर असे प्रॉब्लेम चेहऱ्याचे ह्या रेमेडीने सॉल्व्ह होतात मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा तुम्ही. आणि अगदी तुम्ही काय वापरत असाल दुसरं, फक्त पंधरा दिवस ते बंद करा आणि ही रेमेडी बनवा. आणि हिचा फक्त सका सकाळी आपण चेहरा धुतल्यानंतर आपल्याला ही क्रीम वापरायची आहे. तर आपण ही क्रीम बनवणार आहोत आणि रात्री चेहरा धु आपली सगळी कामं झाली, चेहरा सा स्वच्छ धुवायचा, त्यानंतर रात्री आपल्याला दोन वेळेस ही क्रीम यूज करायची आहे. तर तुम्हाला नक्कीच पंधरा दिवसामध्ये या रेमेडीचा एकदम फायदा होणार आहे. तर तुम्ही बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तुम्ही वापरत असाल केमिकलच्या, त्या पूर्ण बंद करणार. तर व्हिडिओ पूर्ण बघा, थोडाही व्हिडिओ स्किप करू नका. मी काय काय रे म्हणजे वस्तू त्याच्यामध्ये क्रीममध्ये वापरल्या त्या कळेल तुम्हाला. तर इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. पॅनमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तर इथे बघा मी तांदळाचं पीठ टाकून, तांदळाचं पीठ आपल्याला गाठी नाही झाल्या पाहिजे असं मिक्स करायचं, एक एक पण गाठ राहिली नाही पाहिजे, एकदम प्लेन झालं पाहिजे. आणि इथे दोन चमचा मी आळाशी वापरलेली आहे. म्हणजे आळशी एवढी फायद्याची खूप, याच्या चटण्या बनवून खाऊ शकता तुम्ही आणि चेहऱ्यासाठी खूप छान आहे, खूप खूप फायदा होतो आपल्या आळशीने. तर इथे मी दोन चमचे आळशी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर दोन चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे मैत्रिणींनो. तर जे जपानी बायका असतात बघा, त्या तांदळाच्या अगदी ते तांदळाच्याच पिठाचा वापर करतात, तांदळाचाच वापर करतात. ते चेहऱ्यासाठी एकदम चेहऱ्यावरती आपल्या हे तांदळाचं पीठ आहे त्याने चेहऱ्यावरती एकदम ग्लो येतो. आपले म्हणजे चेहऱ्यावरती जी काळपट झाईया पडलेली असेल ती पूर्ण निघून जाते तांदळाच्या पिठाने. आणि आळशीचा तर सगळ्यांना भरपूर असा फायदा माहिती आहे. तर हे आपलं एका ग्लासमध्ये दोन दोन चमचे वापरायचे आहे आणि आपल्याला कमी गॅसवर पहिली पाण्याला उकळी येऊन द्यायची, त्यानंतर कमी गॅसवर आपल्याला ही रेमेडी बनवायची आहे. तर कमी गॅसवर पाच ते सहा मिनिट आपण ठेवून द्यायचं आहे आणि छान उकळ उकळत राहणार ते, मस्त अशी क्रीम तयार होते मैत्रिणींनो. तर नक्कीच तुम्ही करून बघा आणि जी औषधं वापरत असाल तुम्ही केमिकलवाली ती नक्कीच बंद करा. ही रेमेडी नक्कीच बनवा आणि फक्त पंधरा दिवस द्या तुम्ही, सकाळी आणि रात्री आपल्याला ही वापरायची आहे चेहऱ्यासाठी. समजा तुमच्या चेहऱ्यासाठीच नाही, हातासाठी तुम्ही वापरू शकता, ही केसांसाठी सुद्धा वापरू शकता तुम्ही. तर आपले चे आपले हात म्हणजे कधी कधी एकदम रफ होतात हिवाळ्यामध्ये आणि कोणाकोणाच्या हातांना भेगा पण पडतात, त्याच्यासाठी पण ही तुम्ही क्रीम वापरू शकता. तर जी जपानी लोकं असतात बघता बघा ती तांदळाचा भरपूर असा त्यांच्या सगळ्या रेमेडी बहुतेक तांदळाच्या असतात, त्यांच्या चेहऱ्यावरती किती ग्लो असतो, भरपूर असा ग्लो असतो. तर बघा आपली ही रेमेडी आता तयार झालेली आहे. एक ग्लास पाणी, दोन दोन चमचे आपल्याला दोन चमचे आळाशी, दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडी थंड होऊन द्यायची आहे. तर थोडी थंड झालेली पाच मिनिटासाठी ठेवायची आणि त्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि तुमच्याकडे चाळणी कोणती पण असेल ती घ्यायची आहे, त्याच्यावरती आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर बघा मी टाकून घेतले तांदळाचं पीठ आणि आळाशी. तर आपल्याला हे पूर्ण गाळून घ्यायचं आहे आणि आपण जे आळाशी आणि हे वरती जे उरले उरलेलं आहे ना ते फेकायचं नाही, ते दा सांगते मी तुम्हाला नंतर याचा काय वापर करायचा आहे. तर बघा आपली मस्त अशी क्रीम तयार झालेली आहे. तर याला खर्च पण नाही जास्त, नक्की करून बघा. आणि याच्यामध्ये आपल्याला नंतर आपण काय काय टाकतोय ते पण बघा. तर आता हे गाळून घेतलेलं हे फेकायचं नाही, आळशी जे उरलेली आहे वरती ती आपल्याला फेकायची नाही, नंतर दा सांगते मी तुम्हाला काय करायचं आहे तिचं. तर आपल्याला ती साईडला ठेवून द्यायची आहे. तर बघा मस्त आपली चेहऱ्यासाठी रेडीमेड रेमेडी तयार झालेली आहे. मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित बघा. आणि याच्यामध्ये मी दोन चमचे ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये, हर घरामध्ये तुम्ही प्रत्येक घरामध्ये गेला तर तुम्हाला कोरफडचं झाड हे दिसतं. अगदी शहरांमध्ये कुंड्यांमध्ये भरपूर अशी कोरफड आपण एक लावली ना तर तिच्यापासून तीन ते चार तयार होतात. तर कोरफडीचे दोन चमचे मी जेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही एक चमचा ग्लिसरीन पण वापरू शकता, पण मी नाही टाकलं. माझ्या माझी एकदम सेन्सिटिव्ह स्किन आहे, माझ्या स्किनला नाही म्हणजे हे होत, त्रास होतो लगेच स्किनला माझ्या, तर मला फक्त ॲलोवेरा जेल चालतं. तर बघा मस्त अशी आपली रेडीमी तयार आहे. आणि मैत्रिणींनो काय करायचं आता, हे थंड झाल्यानंतर आपल्याला एका स्वच्छ अशा बरणीमध्ये, तुमच्याकडे काही भांडं असेल ते भरा आणि फ्रीजमध्ये ठेवून द्या. नक्कीच उपयोग करा ह्या क्रीमचा. आणि अगदी तुम्हाला फुकट असा मी सल्ला दिलेला आहे, नक्कीच करून बघा. अगदी तुमच्या चेहऱ्यामध्ये, तुमच्या चेहऱ्यावरती काय काय दुष्परिणाम झालेले असतील क्रीम वगैरे वापरून, तुमच्या चेहऱ्यावरती फोड्या येत असतील, ते पण नक्कीच जाणार मैत्रिणींनो, फोड्या जाणार तुमच्या चेहऱ्यावरच्या, तुमचा चेहरा एकदम प्लेन होणार. तर नक्कीच नक्की करा. मी तुम्हाला हे माझ माझ्यामध्ये भरपूर फरक झाला चेहऱ्यावरती, म्हणून म्हटलं आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करावा. तर आपण आता जे उरलेलं होतं आळाशी बघा, मी तुम्हाला दाखवते, हाताला लावून दाखवते. एकदम सॉफ्ट असा हात होतो मैत्रिणींनो, एकदम सॉफ्ट. मी बघा ते उरलेलं होतं ते हातां हाताला फेकून देण्यापेक्षा आपण त्याचा पण उपयोग केला पाहिजे. तर हाताला मी लासं चोळून चोळून लावून घेते. तर बघा, नंतर तुम्हाला धुतल्यानंतर दाखवते मी. एकदम सॉफ्ट आणि मस्त असे एकदम छान असे कलर पण आलेला आहे. तर आपल्याला ती फेकून न देता त्याचा पण उपयोग करून घ्या. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला आवडला का व्हिडिओ, नक्कीच ही रेडी मी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. बाय मैत्रिणींनो.